हाय फ्रेंड्स, तर आम्ही आज चाललोय सकाळी सकाळी.
हाय हाय.
बघा कुठे निघलोय. बघा चुनचुन हाय करते. तर सकाळचे वाजलेले आहेत 4:15. तर बघू शकता हे नवीन कोण आपल्या व्हिडिओमध्ये, हाय करा.
हाय.
हा आहे माझा मोठा भाऊ. हा मला दिवाळीसाठी घेण्यासाठी आलेला इथं मुंबईला. तर आज आम्ही चाललोय सकाळी सकाळी. आता मला CST train आहे, तर आम्ही चाललो गावी. तर यापुढचे व्हिडिओ आपले येणार आहेत गावाकडले, पूर्ण आपले गावाकडले व्हिडिओ येणार आहेत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा मोठा भाऊ आणि हा एक नवीन, हा आहे माझा छोटा भाऊ. हे दोन नवीन चेहरे आहेत आपल्या व्हिडिओमध्ये आज. आणि यापुढे 8 दिवस सारखे हे चेहरे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसणारच आहेत. फक्त एक चेहरा आपला गायब होणार आहे याच्यामधून, तो म्हणजे तुमचे जुजू दादा हे आपल्याला 8 दिवस नाही दिसणार आहे, त्यांना सोडून आपण चाललोय गावी. तर चला कसा होतो आजचा प्रवास ते तर बघूच या.
तर बघू शकता इथे पप्पा आम्हाला तिचे चुनचुनचे पप्पा सोडायला आलेले होते. तर बघू शकता स्टेशनवर ते बोलत होते, मी जाऊ का आता घरी. तर बघा चुनचुन किती निरागस झालेली होती, कारण की तिला पप्पा वाचून करमत नाही. तर बघा रडायला लागली नंतर ती. बघू शकता पप्पा तिला समजावत होते की मी 8 दिवसांनी तुला घ्यायला येतो. तर बघू शकता ती पप्पाला गोष्ट सांगत होती, 8 दिवसांनी घरी घ्यायला येतो बोलत होते. तर ती पप्पाला सांगत होती नक्की येणार आहे का पप्पा तुम्ही. तर बघू शकता अशी इथे थोडी रडल्याच्या नंतर बघा कशी खेळते.
मग आता
मग तुम्हाला गाय पण जाऊ देतो.
कुठे?
वा.
हा.
वा मामा ना रे.
नाही.
मग कुठे आहे?
गेले मामा.
घरी.
हा.
काऊन?
तर बघू शकता इथे मामाजवळ कशी खेळते, दोन्ही मामा तिला सोबत असल्यामुळं. पप्पा गेले तेव्हा थोडी रडत होती, पण नंतर बघा हे दोघं मामे तिला कसे खेळवत आहेत. तर बघा नंतर तिला खूप एन्जॉय करत होती ती ट्रेनमध्ये, तिला खूप छान वाटत होतं. आणि हे दोघं माझे दोन्ही भाऊ तिला खेळवत होते, कारण ती दोघांची खूप लाडकी आहे. तर बघू शकता कसे खेळत होते ते. बघू शकता अशी ट्रेनमध्ये ती खेळत होती. अगोदर थोडी रडली, मग नंतर खेळायला लागली, खूप एन्जॉय केला मग नंतर तिने ट्रेनमध्ये.
बघू शकताय असं मुलांनासुद्धा मामाच्या गावाला जाताना बघा कसा इंटरेस्ट येतो आणि त्यांनासुद्धा थोडंसं बाहेर कुठेतरी गावाला वगैरे गेल्यानंतर थोडा एन्जॉय वाटतो. तर अशा प्रकारे ती खेळत आहे. बघू शकता ती त्याला लटकत होती आणि अशी चालण्याचा प्रयत्न करत होती. बघू शकता खूप छान खेळत होते. बघू शकताय. आणि हा बघा कसारा घाट. तर इथे बघा खूप मोठा बोगदा आहे. मुंबई पुणे मार्गे आपल्याला जाताना हा बोगदा लागतो. तर बघू शकता इथे कसारा इथे आहे. मी थोडंसं हा बाहेरचा व्ह्यू मला छान वाटला. तर बघू शकता मुंबई सोडल्याच्या नंतर बाहेर बघा किती छान वातावरण आहे इकडे. बघू शकता खूप छान वाटत होतं आम्हाला हे बघायला. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलींनासुद्धा थोडंसं बाहेरचं जे गावी राहत असतील त्यांना तर माहीतच आहे, पण माझ्यासारखे काही असे बाहेर ठिकाणी शहरामध्ये जर राहत असतील तर त्यांना थोडंसं असा व्ह्यू दिसायला नाही बघायला नाही भेटत आहे. तर बघू शकता मग त्यांच्यासाठी मी थोडासा हा शूट केलेला आहे. तर बघू शकता इथे डोंगर आणि किती झाडी आहे, पूर्ण हिरवं हिरवंगार आहे. बघू शकता इथे पूर्ण हा डोंगर आहे. बघू शकता किती मोठे मोठे पहाड आहेत इथे. बघू शकता अशी दाट घनदाट झाड पण आहे इथे, खूप झाडे आहेत. आणि इथे बघा हे दगडाचं एक खूप उंच आहे, त्याच्यामधून आपला हा मार्ग गेलेला आहे. बघू शकता मी थोडं मला छान वाटत होता इथला व्ह्यू, म्हणून थोडं म्हटलं चला आपण शूट करूया. तर बघू शकता बघा हा टेकड्या वगैरे हे तर मुलांना समजतच नाही, कारण की त्यांना बघायलाच भेटत नाही. म्हणून म्हटलं चला सर्वजण हे बघतील, म्हणून हा व्ह्यू मी थोडासा शूट केलेला आहे. बघू शकता किती छान वाटतंय. बघू शकता गावी तर असा व्ह्यू बघायला भेटतो, पण आपण मुंबईमधून आम्ही नुकतंच निघाल्याच्या नंतर हा व्ह्यू बघितल्याच्या नंतर खूप छान वाटत होतं. तर बघू शकताय. आणि बघा सगळीकडे असे हिरवे हिरवे झाड एकदम मोठे मोठे झालेले बघू शकता.
आणि इथे बघा पुन्हा आपल्याला हा बोगदा लागलेला आहे. तर बघा हा बोगदा किती एकदम अंधार असतो, त्या अंधारामधून आपण येतो असा हा बोगदा बघू शकता. आणि तिथलं खूप छान वातावरण खूप छान होतं. आणि आम्ही घरी प्रवास करून घरी गेल्याच्या नंतरसुद्धा आमचं कशा प्रकारे स्वागत केलं माझ्या भावाच्या मुले आणि बहिणीचा मुलगासुद्धा आहे तिथे, आणि सर्वांनी आमचं स्वागत कसं केलं हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर बघू शकता, हे बघा बघू शकताय नाशिकच्या जवळपास हा व्ह्यू आहे. बघू शकताय किती छान वाटतं इथे. ते बघा पाणी वाहत होतं तिथे, भरपूर नदी होती, तर छान वाटत होतं अशा प्रकारे.
तर आता आम्ही पोहोचलोय. किती वाजले? 4 वाजले दुपारी. नाही 3 का 4? <laughs> 3 वाजलेले आहेत दुपारी. सकाळी आम्ही 6ची ट्रेन पकडली होती CST वरून. तर आता अकोल्याला इथे आता आम्ही 3 वाजता पोहोचलेलो आहे. बघा कसं विदर्भातलं ऊन, विदर्भच येते ना अकोला पण. बघा आमचा विदर्भ आलाय.
तर बघू शकता घरी आमचं कसं स्वागत झालेलं आहे. तर बघू शकता चक्री आणि पाऊस लावलेला आहे मुलांनी आणि छान डान्ससुद्धा करत होते.
अरे अरे आला, अरे आला.
बघा अशा प्रकारे माझ्या माहेरी आमचं स्वागत आहे.